माझ्या बघा इथे आपण सपोर्टला ही बघ पहिली वावीची बोनी.
लाडका निवट्याना गेलाय गो, लाडका धनी माया निवट्याना गेलाय, निवट्याना गेलाय तर शिंबोरी चावलाय, निवट्याना गेलाय तर शिंबोरी चावलाय.
तो बघ खाली बघ, खाली बघ.
लाडका धनी माया निवट्याना गेलाय गो, लाडका धनी माया निवट्याना गेलाय, निवट्याना गेलाय तर शिंबोरी चावलाय, निवट्याना गेलाय तर शिंबोरी चावलाय.
ही बघा ये भाई.
माखील्या हातान फांगुडा धरलाय माखी.
तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेटके, स्वागत करतो तुमचं AAMHI AAGRI KOLI YouTube चॅनलवरती. मंडळी, माझ्या मागचं जे बॅकग्राऊंड आहे ते बघून तुम्हाला कळलंच असेल तुम्ही कुठे आलात करून. आपण आज आले आकाशभाईकडे, ते म्हणजे वाणी मासेमारी करायला. आणि आकाश, मग आज काय बोलतो, आज काय मग मजा
समजेल थोड्या वेळाची मजा काय.
समजेल थोड्या वेळाची मजा. बघू काय आपल्याला पाच मावरं बघायला मिळतंय.
पुन्हा एकदा स्वागत आहे वाव मासेमारीमध्ये. दोन वावे आहेत, बघू छोट्या वेळात असतात ना.
आणि
एक बिल आहे, दोन बिल आहे.
दाखवते बघा आपला आकाश भाऊ. तर बघा मंडळी कशा प्रकारे वाव दिली जाते ती. फुल रिस्की काम आहे. इथं भाई टप आपण पहिला पुढे लावू सेफ्टीला. आली बारीक आहे बोलते. अख्खा चिखल उडवते शे. बघा तिथं पण एक आहे अजून. ए माघारी गेली ही बा आहे ती बेसकाची आहे ना ती.
दोन साप आले.
हे बघा दोन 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 वावी बघा कशा पिलतात एका एका बाजूला. आणि आपला आकाश हे धेली ते सावकाश सावकाश.
पावसात बघ
हे बघा कशी कुठून कुठे गेली बघा. एवढी रिस्क असते भाई. आता ही बघ एक दुसरी पण धरल. सावकाश सावकाश. हे हो ही बघा ये भाई कडक एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आहे बारगाव
हे बघ डब्यान बघ कसा खुदरो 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 चालू आहे.
पण गाडले इथे.
मोठीच नाही, बारकी आहे. दोन दोन आहे. दोन तीन.
तीन वाव आहेत बाबा, एकच बिलाचा तीन तीन वाव. आता माझ्या बघा इथे आपण सपोर्टला. ही बघ, ही बघ,
गेला.
बीट केला
बारक्या.
बारक्यान बोलते. ही बावा राहिली.
तुझ्या अंगावर आहे.
ऐसा पण रिस्क बघा, रिस्क रिस्क. तर आणि पहिली वावी चिंबोनी बारक्यान बोलते आकाश
लोकांना.
जे ही काही पहिलीच वाव
बारके.
बारके बोलते.
तिला घे.
तिला घे, ती जरा पक्की दिसते.
ये बाजू.
दाखवते कर. तर बघा आता वाव कशी काढते तो आपला आकाश भाऊ. या बाबा बाबा चिखल आपण लिफवलं म्हणा कवर गेली.
किती आहे?
हा, तू बघ, तू बघ, आईली बघ कुठून आली बघ. आमचा कॅमेरामॅन घाबरतोय आज. कॅमेरामॅन आज कॅमेरामॅनच्या अंगाशी सगळे येतात. बघा, कुर्ली कुर्ली कुर्ली. किती खतरनाक काम.
ये असे पावटून गेले. अरे, असे पावटून गेले.
आणि आकाश भाऊनी परत काढली. ही पण तशीच आहे बघा, कसली आहे भारी. बाबा बाबा जेवायला घेते वाला.
तिला जावं लागेल.
ही बघा, ये बाय कडक एक नंबर. एक ज्ञानाला बोला वन करपार आहे करपार.
बरोबर.
मोठा बोलतो.